अंदरसूल येथील राधिका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंदरसूल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री योगेश भाऊ जहागीरदार होते. प्रमुख पाहुणे योग न्यूजचे संपादक श्री सागर पाठक, श्री एकनाथ जांडराव, श्री नवनाथ उंडे सर, शाळेचे व्यवस्थापक श्री आकाश खरास सर, प्राचार्य श्री आसिफ शेख सर होते. हा दिवस शारीरिक तंदुरुस्ती व खेळाडूंच्या योगदानाला चालना, प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस युवा पिढीला खेळामध्ये भाग घेण्यासाठी प्रेरित करण्यासाठी असतो. हा दिवस देशात खेळांची संस्कृती रुजवण्यासाठी, एकता, शिस्त वाढवण्यासाठी महत्त्वाचा असतो. हा दिवस खेळांच्या माध्यमातून चारित्र्य घडवणे, मूल्य रुजवणे आणि राष्ट्रीय एकात्मता वाढवण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. या प्रसंगी योग न्यूजचे संपादक श्री सागर पाठक, श्री नवनाथ उंडे सर, येवला तालुका क्रीडा संयोजक प्राचार्य शेख सर, मा सरपंच श्री योगेश भाऊ जहागीरदार यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या दोन दिवसात कबड्डी, खो खो, कॅरम, क्रिकेट, व्हॉलीबॉल अशा अनेक प्रकारच्या खेळांच्या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री अंकुश सईद सर, श्री निकाळे सर, श्री टुपके सर, सौ दुर्गा परदेसी मॅडम, सौ दीपाली जांडराव मॅडम, सौ अश्विनी भोसले मॅडम, सौ रेणुका शिंदे मॅडम, सौ ढोमसे मॅडम, सौ स्वाती पवार मॅडम, सौ संगीता शिंदे मॅडम, सौ कावेरी जेजूरकर मॅडम, सोमासे मॅडम, नारायणे मॅडम, आसने मॅडम, सावंत मॅडम, थोरात मॅडम, घुले मामा, जीवन मामा मोरे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व आभार शिफा शेख व तमन्ना जेजूरकर यांनी मानले. योग न्यूज ब्युरो चीफ सागर पाठक, अंदरसूल.